भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्टही आपल्याकडे गाडी आहे दोन हजार पंधराची डिझायर गाडी आहे आपल्याकडं. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. ही व्ही डी आय मॉडेल आहे. गाडी घेणं आणि चालणे, एम एच तेरा लोकल पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन वगैरे तुम्ही बघू शकता, ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. ही दोन हजार पंधराची सप्टेंबर महिन्यातली गाडी आहे. सेकंड ओनर आहे. एक लाख एकवीस हजार गाडी चाललेली आहे. मॅन्युअलमध्ये गाडी. ऑफर जी कोट केलेली आहे आपण पाच लाख पंचवीस हजार रुपये कोट केलेली आहे, त्यातही निगोशिएट होऊन जाईल.
तर भाऊ, जो ऑफर दिलाय तुम्ही या गाडीचा, हा पाच लाख पंचवीस हजार, याच्यामध्ये कमी वगैरे होणार.
हो, पंचवीस हजार रुपये ऑफर दिले, यातही कमी जास्त होऊन जाईल.
तर दोन हजार
दोन हजार पंधराची गाडी आहे, ओनर सेकंड आहे. गाडी ब्राऊन कलरमध्ये आहे. इन्शुरन्स हिचं संपलेलं आहे, एक्सपायर झालेलं आहे. चालेल. नेक्स्ट आपल्याकडे न्यू लुकमध्ये डिझायर आहे, डिझेल व्हेरियंट आहे. हे दोन हजार अठराची गाडी आहे. ही एम एच ट्वेंटी पासिंगमध्ये, छत्रपती संभाजीनगर. गाडी तुम्ही बघू शकता, सेकंड ओनरमध्ये. ही गाडी घेणे आणि चालणे, गाडीत एकही पीस टचअप वगैरे नाही आहे. ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे पूर्ण. गाडी घेणे आणि चालणे. Tyre condition seventy to eighty percent आहे. इन्शुरन्स तिचं एक्सपायर झालेलं आहे. गाडीची कंडिशन तुम्ही आतून बघू शकता, लेदर सीट कवर वगैरे सगळं भेटतील तुम्हाला. ही गाडी डिझेल व्हेरियंटमध्ये दोन हजार अठरा model, second owner, V D I गाडी आहे. गाडीची कंडिशन वगैरे बघू शकता तुम्ही.
तर भाऊ, दोन हजार कधीचे म्हटले?
दोन हजार अठरा.
आणि जो ऑफर दिला तो?
ऑफर तिचा सात लाख आणि पंचवीस हजार रुपये ऑफर दिलेला आहे आपण.
त्याच्यामध्ये कमी होणार?
यातही कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं?
साडेपाच ते सहा लाख रुपयापर्यंत गाडीवर लोनही होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आपल्याकडं टाटाची नेक्सॉन गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकवीसचं मॉडेल आहे हे. एम एच सव्वीस नांदेड पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर राहणार आहे. गाडी ही फक्त छप्पन हजार चाललेली आहे. डिझेल गाडी आहे. हे टाटा नेक्सॉन एक्सी मॉडेल आहे. गाडीची कंडिशन वगैरे बघू शकता. पूर्ण गाडी कंपनी सर्व्हिस रेकॉर्डमध्ये आहे. एकही रुपये खर्च लावण्याचं काम नाही आहे तुम्हाला. गाडी घेणे आणि चालणे. ॲव्हरेज वगैरे तुम्हालाही चांगलं भेटून जाईल. गाडी स्क्रीन आहे, पॉवर विंडो, पा सेंट्रल लॉकिंग, एअरबॅग वगैरे सगळं. फाईव्ह स्टार सेफ्टी रेटेड गाडी आहे टाटाची.
पाच Star safety rating.
Five star safety rated गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता, फेसलिफ्ट वेरियंटमध्ये दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे.
दोन हजार एकवीस मॉडल.
एकवीसचं मॉडेल आहे. सेकंड शेपमध्ये गाडी आहे. तिला प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे सगळे फीचर्स तुम्हाला भेटून आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं इन्शुरन्स वगैरे तुम्हाला थर्ड पार्टी व्हॅलिड भेटेल. गाडीवर लोनही होऊन जातं. पाच ते सहा लाख रुपये गाडीवर लोन होईल. आपण जी ऑफर कोट केलेली आहे ती आठ लाख रुपये केलेली आहे, त्यातही निगोशिएट होऊन जाईल. नेक्स्ट जी गाडी आहे ती आपण बघू शकता, दोन हजार बावीसची रेनॉल्टची कायगर गाडी आहे आपल्याकडं. एम एच ट्वेंटी पासिंगमध्ये फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
रेनॉल्टचं कोणतं मॉडेल आहे?
रेनॉल्टचं कायगर टॉप एंड मॉडेल आहे, R X Z dual tone कलरमध्ये. गाडीला घेणे आणि चालणे एकदम न्यू ब्रँड न्यू कंडिशनमध्ये. गाडीला एकही रुपया खर्च नाही आहे. फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे तुम्हाला. गाडी ही साठ ते सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. सगळे फीचर्स, किलेस एंट्री वगैरे सगळे सगळे फीचर्स तुम्हाला गाडीमध्ये उपलब्ध करून भेटणार आहे. गाडीला एअरबॅग आहे, सेंट्रल लॉकिंग वगैरे. तुम्ही गाडीची चावी बघू शकता, एकदम युनिक अशी चावी दिलेली आहे गाडीची.
बोला.
गाडीला किलेस एंट्री वगैरे सर्व आहे.
आतूनही ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल, एअरबॅग, कंपनीची स्क्रीन वगैरे, ॲपल कारप्ले सर्व बघू शकता तुम्ही. गाडी एकदम कंपनी कंपनी दोन हजार बावीसची top end R X Z model आहे.
किलोमीटर बी खूप कमी चाललेली आहे.
हो, साठ ते सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे, साठ हजार किलोमीटर चाललेली आहे. फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे. गाडीला तुम्हाला एकही रुपया लावायचं नाही आहे. पेट्रोल गाडी आहे, थ्री सिलेंडर पेट्रोल इंजिन येतं. ही टॉप एंड मॉडेल असल्यामुळे तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी भेटतील. सगळं सर्व फीचर जर तुम्हाला कमी प्राईसमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही रेनॉल्ट कायगरकडे कधीही जाऊ शकता.
दोन हजार एकवीस मॉडल, बावीस बावीस मॉडेलची गाडी, साठ हजार किलोमीटर चाललेली.
बावीस मॉडेल, हो, दोन हजार बावीसचं मॉडेल, साठ हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड राहणार आहे. गाडीला एकही रुपया खर्च नाही आहे. हे टॉप एंड मॉडेल आहे.
काय दिलं ऑफर?
ऑफर हिची आपण सहा लाख रुपये कोट करतोय, त्यातही निगोशिएट होऊन जाईल.
समोर ऑफर कमी होणार.
हो, समोरासमोर ऑन टेबल कमी होईल.
तर भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी जी आहे आपल्याकडं ती दोन हजार सोळाची फोर्ड इकोस्पोर्ट टायटेनियम, हेही टॉप एंड मॉडेल राहणार आहे. Push start, push button start, Pune पासिंगमध्ये गाडी राहणार आहे.
Pune passing.
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एकही रुपये लावणं नाही आहे. एकदम क्रेटा आणि ब्रेझाच्या ऑप्शनमध्ये तुम्ही गाडी धरू शकता. गाडीला व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, टायटेनियम मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे. गाडीला पुश बटन स्टार्ट, एअरबॅग वगैरे, हे ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल सगळे फीचर्स तुम्हाला भेटणार आहे. गाडीत कुठल्याही प्रकारचं काम नाही आहे. गाडी घेणे आणि चालणे.
भाऊ, एक बऱ्याच व्ह्युअर्स फॉलोअरची एक मनामध्ये एक शंका असते की आपण जिथनं काही कुठून गाडी खरेदी करतोय त्या गाड्या ॲक्सिडेंटल तर नाही, काही प्रॉब्लेम तर नाही आहे. ही शंका तुम्ही कशी दूर कराल?
आपल्याकडे ज्याही गाड्या उपलब्ध आहेत, एकही गाडी ॲक्सिडेंटल तुम्हाला भेटणार नाही, कारण की ॲक्सिडेंटल गाड्यांचं पर्चेसिंगचं वगैरे आमचं हेच नसतं. आणि गाड्यांचे भरपूर प्रमाणात गाड्यांचे सर्व्हिस रेकॉर्ड हे आमच्याकडे अवेलेबल आहे. आणि आमच्याकडे तुम्ही बघू शकता कंपनी स्टॉकही भरपूर, एम एच सव्वीस पासिंगमध्ये आपल्याकडे भरपूर गाड्या लागलेल्या आहेत. त्यामुळं आपल्याकडे तुम्हाला एक गॅरंटेड कंपनी सर्व्हिस रेकॉर्डमध्ये असलेल्या गाड्या व एकदम जेन्युअन गाड्या भेटतील. गाड्यात कुठल्याही प्रकारच्या इंजिनमध्ये असू द्या, बॉडी लाईनमध्ये असू द्या किंवा इंटिरियरमध्ये असू द्या, कुठल्याही प्रकारचं काम तुम्हाला भेटणार नाही आहे.
भाऊ, कधीचं मॉडेल म्हटलं?
हे दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स हिचं एक्सपायर झालेलं आहे. गाडी एक लाखच्या आतमध्ये चाललेली गाडी आहे. आणि गाडी जे तुम्ही बघू शकता एम एच बारा पुणा पासिंगमध्ये टॉप एंड मॉडेल आहे. गाडीत ज्यांना क्रेटा वगैरे गाड्या अशा गाड्यांचा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे पण बजेट कमी आहे, त्या गाडी त्या ते लोक या गाडीला आरामशीर कन कन्सिडर करू शकता. कारण की गाडीमध्ये तुम्हाला push button start, airbag व सगळ्या प्रकारचे फीचर्स, ॲलॉय व्हील्स वगैरे सगळ्या प्रकारचे फीचर भेटतील.
काय दिलं ऑफर?
ऑफर हिची आपण सहा लाख रुपये कोट केलेली आहे, ऑन टेबल ती कमी होऊन जाईल.